हाय फ्रेंड्स, या लाईव्ह लेक्चरमध्ये आपण आज म्हणजेच तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या शिफ्टमध्ये जो पेपर झालेला आहे, तर अमरावती अमरावती या सेंटरमध्ये एका विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे. तर त्याच विद्यार्थ्याकडून आज जे आज कसा पेपर होता, नेमकं काय स्वरूप होतं, ती माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. तर विद्यार्थी लाईव्ह येत आहे, पण आपण आता लगेच त्या विद्यार्थ्याला मी फोन करतो आणि विद्यार्थ्याकडूनच आपण ती माहिती घेऊयात, म्हणजे ना तुमचा वेळ वाया जाणार नाही. तर मी फोन लावलेला आहे पहा, तुम्हाला आवाज व्यवस्थित येत आहे ना?
हॅलो.
हा नमस्कार, आपण ना आता लाईव्ह आहोत बरं का. तुम तुम्ही जे काही बोलत आहात ते विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष ऐकायला जात आहे.
हा, बोला.
हा, तर सर्वप्रथम तुम्ही जे काही बोलत आहात ना ते विद्यार्थ्यांना ऐकायला जात आहे आणि जे आता विद्यार्थी मला माहिती देत आहेत ना त्यांचा मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आभारी आहे, ऋणी आहे. स्वतः हा विद्यार्थी बसमध्ये प्रवास करत आहे तरी पण आपल्याला माहिती देत आहे. तर तुमचं स्वागत आहे बरं का Vitthal Joshi युट्यूब चॅनलवर.
हो सर.
तुमचं नाव काय आहे?
संतोष प्रभू भोयर, वाशिमवरून.
बरं, आणि तुमचं परीक्षा कुठं होती?
अमरावती होती सर.
अमरावती अमरावती सेंटर होतं तुमचं.
हो.
बरं, फर्स्ट शिफ्टला झाली ना?
फर्स्ट शिफ्टला, पहिली शिफ्ट होती.
बरं, तर सर्वात आधी आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, तुम्हाला जम हा एक मिनिट मला विद्यार्थ्यांना विचारू द्या की तुमचा आवाज व्यवस्थित येत आहे का ते.
हा. हा. चालते सर.
हा, तुमचा आवाज विद्यार्थ्यांना मला प्लीज कमेंट करून सांगा, आपण ज्या विद्यार्थ्याशी बोलत आहोत त्यांचा आवाज तुम्हाला व्यवस्थित येत आहे का, प्लीज कमेंट करून सांगा. ठीक आहे, चला आवाज येत आहे तुमचा. तर आता मला सांगा सर्वात आधी की ऑप्शन किती होते आजच्या पेपरमध्ये, म्हणजे कालपासून?
ऑप्शन ऑप्शन चार होते सर.
बरं,
आणि मराठी तेवढं विशेष नव्हतं सर, मराठी.
नाही नाही ऐका ना, मी आपण व्यवस्थित सिस्टमॅटिक घेऊयात. मी तुम्हाला हा ऑप्शन कशासाठी विचारलं माहिती आहे का?
हा, बोला.
काही जणांनी काल सांगितलं की पाच ऑप्शन होते. काय होतंय, काही मुलं चुकीची माहिती मुद्दामून देत आहेत, म्हणून मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारला की ऑप्शन किती होते.
हा. हा. आहे.
तर ऑप्शन एकूण चार होते ना तुम्हाला?
हो.
बरं, हा आता सुरुवातीला ना आपण मराठी व्याकरणाची किंवा बीएम जीके ची माहिती पाहूया. तर जीके विषयी आधी माहिती द्या.
जीके मध्ये सर करंट जास्त होता. प्रत्येक सेक्शनला दोन तरी प्रश्न होते, असे एकूण आठ प्रश्न होते सर जीके चे.
अच्छा, म्हणजे जो पेपर येत आहे तो सेक्शन वाईज येत आहे.
हा.
एका सेक्शन मध्ये पंचवीस प्रश्न आहेत आणि त्या पंचवीस प्रश्नामध्ये चारही विषयांचे प्रश्न आहेत, म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, बरोबर?
हा. हो.
बरं, तर एका आता जीके चे चारही सेक्शन मध्ये प्रश्न आले. बरं, आता जीके चे जे प्रश्न आले, सॉरी करंट अफेअर्सचे, ते कोणत्या वर्षाचे होते साधारणपणे? दोन हजार तेवीस
दोन अ, जानेवारी दोन हजार तेवीस पासून समजा दोन हजार तेवीस चे पूर्ण होतं सर. दोन हजार तेवीस चे होते, चोवीस मध्ये काही नव्हतं सर.
दोन हजार तेवीसचा करंट अफेअर्स होतं.
हो.
काही आठवतंय का करंट अफेअर्स मध्ये काय विचारलं होतं ते?
करंट मध्ये सर ते दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस जो सॅफ म्हणजे फुटबॉलचा जो कप झाला होता, हा, तो विचारला सर विजेता.
बरं. हम्म हम्म.
हा, आणखी दोन हजार तेवीस मधलेच आता आठवत नाही सर, पण दोन हजार तेवीस होते सर.
ठीक आहे ना. दोन हजार तेवीस होतं. बरं, साधारणपणे किती प्रश्न होते करंट अफेअर्स वर?
हा. करंट वर सर पूर्ण चारही सेक्शन मिळून सात आठ सात ते आठ क्वेश्चन होते सर.
सात ते आठ प्रश्न चालू घडामोडीवर होते.
हा.
बरं, जीके मध्ये अजून काय विचारलं होतं त्यांनी?
जीके मध्ये सर मुंबईवर प्रश्न होते, प्रॉपर पत्ता होता, ऍड्रेस विचारला होता प्रॉपर.
कशाचा पत्ता विचारला होता?
तो एक हॉस्पिटलचा पत्ता होता सर, हॉस्पिटलचं नाव नाही आठवत आता.
बरं,
हा, आणि मुंबई दोन तीन प्रश्न होते सर असे.
अजून काय प्रश्न होता मुंबईवर?
हा, मुंबईवर तिथं सर आता आठवत नाही सर तेवढं.
बरं बरं ठीक आहे. एक दवाखान्याचा पत्ता त्यांनी विचारला होता, हा एक प्रश्न होता.
हा.
बरं, ठीक आहे.
हा.
अजून जी जीएस मध्ये यापेक्षा वेगळं काय विचारलं अजून? म्हणजे मुंबई महानगरपालिका आणि चालू घडामोडी या व्यतिरिक्त अजून काय विचारलं त्यांनी?
बस, बाकी विषय तर जास्त कोणतेच नव्हते सर. बस मुंबई मुंबई विषयी समजा आणि बाकी तर इतिहास नव्हतं, भूगोल नव्हतं, राज्य म्हणजे हे दुसरे विषय काही नव्हते सर जास्त.
म्हणजे मराठीचा
बरं बरं ठीक आहे. मग जी जीएस तुम्हाला थोडं अवघड वाटलं साधारणपणे.
हा, हो. हो, बस जीएसच जास्त अवघड आहे सर. बाकी मग मराठी, इंग्लिश, मराठी आणि गणित, बुद्धिमत्तामध्ये काही नाही सर.
बरं, ठीक आहे. आता आपण मराठी या विषयाचा अनालिसिस पाहूया. तर तुम्ही थोडं जोरात बोला, तुमच्या बाजूला जे बोलतायत त्यांचा आवाज थोडा जास्त येत आहे.
हो हो सर.
तर मराठी व्याकरण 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 कसं होतं साधारणपणे?
मराठी व्याकरण मध्ये समास होते सर, विभक्ती होत्या आणि टोपण नाव होते सर.
बरं बरं, एक मिनिट विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा, मराठी व्याकरणामध्ये समास या टॉपिकवर प्रश्न होते, विभक्त, त्याच्यानंतर लेखक आणि त्यांची टोपण नावं याच्यावर प्रश्न येतात बरं का.
हा.
कालच्या थर्ड शिफ्टला सुद्धा दोन प्रश्न होते, लेखक आणि त्यांची टोपण नावं.
हो सर, हो.
अजून?
हा. बाकी मग सर म्हणी होती, एक दोन म्हण होती आणि बाकी तर मग नाही काही सर.
बरं
असं मराठी सोपंच आहे सर, बरोबर.
बरं, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द?
एक विरुद्धार्थी शब्द होता सर.
बरं, आठवतोय का काही?
अं, प- विरुद्धार्थी शब्द बहुतेक बोथटचा होता वाटते, बोथट, तीक्ष्ण असंच काहीतरी होता.
बरं बरं, बो बोथट आणि तीक्ष्ण, बरोबर आहे.
हा. हा हा.
त्याच्यानंतर अजून प्रयोगवर प्रश्न होता का मराठीमध्ये?
प्रयोगवर होता एक प्रश्न, प- प्रयोगवर पण होता.
बरं, वाक्यांचा काळ ओळखा याच्यावर होता का?
हा. वाक्यांच्या काळावर दोन तीन क्वेश्चन होते सर.
दोन ते तीन प्रश्न वाक्याचा काळ ओळखा याच्यावर होते.
हो हो.
बरं, अजून समासवर किती प्रश्न होते?
हं? समासावर समासावर एक प्रश्न होता सर.
समासवर किती? बरं, आणि शुद्ध व अशुद्ध शब्द हा जो प्रकार असतो त्याच्यावर?
हा हा त्याच्यावर पण होते सर, दोन क्वेश्चन त्याच्यावर पण होते.
बरं, आणि एक वाक्य, चार पाच वाक्य दिलेले असतात त्यांचा क्रम लावा, त्यावर होते का?
नाही, क्रम नाही, पण अ, त्या वाक्याची शुद्धता ओळखायला सांगितली सर, क्रम नव्हता यावेळेस.
बरं, म्हणजे शुद्ध वाक्य कोणतं आहे ते ओळखायला सांगितलं होतं.
हा.
ठीक आहे. तर मराठी व्याकरणावर साधारणपणे आणि पॅसेज होता का आज तुम्हाला?
होता सर, एक पॅसेज इंग्लिशचा आणि एक मराठीचा, दोन्हीचा पण एक एक पॅसेज होता. त्या पॅसेजवर क्वेश्चन होते.
दोन्हीमध्ये एक एक पॅसेज. बरं, आणि एका पॅसेजवर किती प्रश्न होते?
अ, तीन ते चार क्वेश्चन होते.
एका.
मराठीचे चार पाच पेपर पाहिले.
हो.
बरं, आता हे
सकाळी सकाळी मराठी घेतली.
आता हे झालं मराठी व्याकरण. आता आपण इंग्लिश ग्रामरची माहिती पाहूयात.
हा.
तर इंग्लिश ग्रामर मध्ये पंचवीस प्रश्न होते, बरोबर?
हा. हो.
आणि इंग्लिश ग्रामर मध्ये कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न आले होते?
इंग्लिश अँटोनिम होते सर, दोन अँटोनिमवर होते.
बरं.
आणि पॅराजंबल.
बरं, पॅराजंबलवर किती प्रश्न होते?
दोन पॅराजंबलवर दोन तीन क्वेश्चन होते सर.
दोन तीन प्रश्न पॅराजंबलवर होते.
हो.
अजून?
सर, म्हणजे पर्याय म्हणजे रिकाम्या जागासाठी होता सर हे.
फिल इन the blank किती होते तसे प्रश्न?
हा, त्याचे दोन चार होते.
पेपर घेतला होता.
बरं, अजून कोणत्या टॉपिकवर आले होतं?
हा. आणखी सर पॅसेज पॅसेजवर होते चार पाच क्वेश्चन, अँटोनिम समजा.
बरं, सिनॉनिम्स?
हा?
सिनॉनिम्स वर आले होते.
नाही, सिनॉनिमवर नव्हता सर.
बरं, आर्टिकल?
ते आर्टिकलवर नव्हता, इडियम फ्रेज होते सर.
इडियम आणि फ्रेजेस होते.
हा हा.
बरं, आणि प्रिपोजिशन?
नाही, प्रिपोजिशन नव्हतं, ऍडजेक्टिव्ह वर होता हे.
ऍडजेक्टिव्ह. बरं, टेन्स?
हा.
टेन्स वर आलं होतं का?
हो, टेन्सवर होता, पास्ट टेन्स, पास्ट टेन्सवर होता सर.
पास्ट टेन्स वर येत होता.
पास्ट परफेक्ट.
बरं, आणि ऍडजेक्टिव्ह वर एक प्रश्न होता, बरोबर?
हा. हो हो.
अजून काय सांगायचं तुम्हाला इंग्लिश ग्रामर विषयी?
बस एवढं आठवत सर आता.
बरं, ठीक आहे. एक एका विद्यार्थ्यांनी ना मेसेज केलाय की मराठी व्याकरणामध्ये अलंकार या टॉपिकवर प्रश्न आला होता का, असा एक मेसेज केला एका विद्यार्थ्यांनी.
हो. हा.
तर आला होता का अलंकारवर?
हा.
हॅलो,
अलंकार नाही सर, अलंकार नाही आठवत, अलंकारवर नव्हता होत.
अलंकारवर नव्हता ना?
हा. नाही.
बर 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 ठीक आहे. आता पुढचा विषय आपण घेऊयात बुद्धिमत्ता चाचणीमध्ये. तर बुद्धिमत्ता चाचणीमध्ये सर्वात आधी सांगा, गणितावर प्रश्न होते का?
हा. गणितावर होते सर. तेव्हा म्हणजे फक्त चेंज आपलं चिन्ह चेंज करायचं ते ते तेवढेच होते, बाकी तर काही नव्हते.
अच्छा, म्हणजे पदावली, पदावली म्हणून एक टॉपिक आहे ज्याच्यावर मी युट्यूबला फ्री लेक्चर पण घेतलं
गणित पण तेवढं. हा.
चांगले चांगले ग्रेड तो पण
होतं की
हो.
गेले का मी
त्या पदावलीचे चिन्ह बदला, बरोबर?
हो सर.
हा, तसे किती प्रश्न होते पदावलीचे चिन्ह बदलाचे?
चांगला चांगला
पदावलीचे प- एक एक प्रश्न होता प्रत्येक सेक्शनला, असे चार प्रश्न होते.
म्हणजे चार प्रश्न पदावलीवर त्यांनी चिन्ह बदला असे विचारले होते, बरोबर?
हो हो.
बरं, बैठक व्यवस्था होत का?
बैठक व्यवस्था होती सर. दोन दोन बैठक व्यवस्था विचारली होती. एक वर्तुळाकार आणि दक्षिण म्हणजे रेषेवरची बैठक व्यवस्था.
बरं, एक सरळ रेषेची आणि एक वर्तुळाकार, बरोबर?
वर्तुळाकार, हा हा.
बरं, संख्यामालेवर प्रश्न होता,
संख्या मालेवर पण होते दोन तीन प्रश्न.
अक्षरमाला,
काढू शकते बरं.
हम्म?
अक्षरमाला.
कायद्या कायद्यात राहतात फायद्यात राहायचा.
नाही, अक्षरमाला हा होते सर, दोन तीन क्वेश्चन अक्षरमालेवर पण होते.
बरं, दिशा ज्ञान चाचणी,
हा.
विशेष विशेष म्हणजे कायद्याचा
दिशा
त्या तीन चाचणीवर एक क्वेश्चन होता सर.
एक प्रश्न होता. नातेसंबंध,
नातेसंबंधावर पण एक क्वेश्चन होता.
रांगेतील क्रम,
एक पीडीएफ टाकली
काय सर?
रांगेतील क्रम विचारला होता का?
अं, रांगेतील क्रम एक क्वेश्चन होता सर.
एक प्रश्न होता रांगेतील क्रमवर.
हा.
बरं, अजून काय विचारलं होतं बुद्धिमत्ता चाचणीमध्ये?
स्टेट बोर्ड
बाकी तर मग काय नाही सर, बस, गणित बुद्धिमत्ता हे टॉपिक सोपं आहे, फक्त त्यात इंग्लिश आणि जी एस हे दोनच विषय हार्ड आहेत सर.
बरं, गणित तर नव्हतं, गणिताचे प्रश्नच नव्हते, फक्त गणितामधील पदावली विचारलं होतं, बाकी सगळं बुद्धिमत्ता चाचणी विचारलं होतं, बरोबर?
हा. हो, बुद्धिमत्ता, हो, बुद्धिमत्ता जास्त आहे सर.
बरं, तर ओव्हरऑल तुम्हाला काय वाटतं, पेपर कसा होता, सोपा, मीडियम, अवघड?
मीडियम मीडियमच म्हणता येईल सर.
बरं, आता तुमचं मत सांगा, म्हणजे तुम्हाला कोणता विषय सोपा वाटला, कोणता अवघड गेला?
मला तर फक्त सर जी एस जी एस थोडा अवघड गेला आणि इंग्लिशचे दोन चार क्वेश्चन.
बरं, बाकी ओव्हरऑल सोपा गेला मग.
हा. हो, बाकी मराठी आणि गणित बुद्धिमत्ता तर सोपाच आहे.
बरं बरं, अजून काही सांगायचे तुम्हाला विद्यार्थ्यांना?
हो. नाही बस सर, एवढंच.
झाले निरीक्षण.
बरं, तुम्ही आवर्जून माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे बरं का, ऋणी आहे. चालेल, ठेवू फोन?
हो सर.
ओके, चालेल. विद्यार्थ्यांना तुम्हालाही विनंती आहे की तुमची परीक्षा झाल्यानंतर मला अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्हाला जे काही प्रश्न आठवत असतील ते पाठवा, किंवा फोन करून माहिती व्हॉट्सअपलाच पाठवा किंवा फोन करून माहिती द्या, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला मदत होईल. काही विद्यार्थ्यांना असं वाटतं आपला पेपर झाला तर माहिती कशाला द्यायची, मुलांना त्याचा फायदा होईल. पण तुम्ही हा विचार केला की आज तुमचा अगोदर झालाय पण नंतरच्या परीक्षेला मे बी तुमचा नंतर पेपर असू शकतो, त्यावेळेला तुम्हाला फायदा होतोच ना कोणीतरी माहिती दिल्याचा. त्यामुळं असं काही विचार करू नका आणि प्लीज या अठ्ठ्याऐंशी शून्य सहा शून्य सहा शहाऐंशी अठरा या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करून माहिती द्या, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला सोपं जाईल. तर तुम्ही स्वतः ऐकताय मित्रांनो, गणित जीएस सर्वांनाच टफ जात आहे, कारण दोन हजार तेवीसचा चालू घडामोडी ते विचारत आहेत. त्याच्यानंतर बीएमसी वर काही प्रश्न विचारतात. आज दवाखान्याचा पत्ता विचारला वगैरे, तर असे काही प्रश्न विचारत आहेत ते. आणि मराठी, इंग्लिश, गणित, आपलं बुद्धिमत्ता हे तुम्हाला मी व्यवस्थित सांगितलेलं आहे आणि प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडून तुम्ही हे ऐकलेलं आहे. आता मी काही जास्त सांगत नाही, उगाच तुमचा वेळ घेत नाही, कारण तुमची परीक्षा चालू आहे, तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तर सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. आणि कोणाला बीएमसी ई बुक घ्यायचा असेल तर आपलं vitthal joshi ऍप मध्ये आहे, किंवा बी बीएमसी टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर ती सुद्धा vitthal joshi ऍप मध्ये आहे. पण परत सांगतो की दवाखान्याचं नाव आठवलं नाही त्या विद्यार्थ्याला, आता एवढं आठवत नाही, तो प्रवासात आहे बसमध्ये, की जीएस काही विचारताय. जीएस मध्ये कॉम्पिटिशन प्रचंड आहे, सर्वांना टफ जात आहे, पण मराठी खूप सोपं आहे. त्याच्यानंतर इंग्लिश ग्रामर पण मीडियम आहे आणि बुद्धिमत्ता चाचणी सुद्धा मीडियमच आहे. टीसीएस नेहमीचे ज्या पद्धतीनं प्रश्न विचारतं तसेच प्रश्न ते आता सुद्धा विचारत आहे तीन विषयांचे. पण जीएस मध्ये बीएमसी वरच ते काही विचारतायत, म्हणजे त्याला काही संदर्भ नाही किंवा अर्थ नाही. आता कालच्या थर्ड शिफ्टला एक प्रश्न होता की बीएमसी न दोन हजार चोवीस मध्ये सिग्नलवर किती लाईट लावले. आता हा काय प्रश्न झाला का, म्हणजे काय बोलावं याच्यावर. ठीक आहे, तर असं हे विश्लेषण आहे मित्रांनो. तुमचा पेपर झाल्यावर मला व्हॉट्सअपला प्रश्न पाठवा किंवा फोन करा. तर थांबूयात आपण आता. आणि काही जणांनी कमेंटमध्ये बरीचशी माहिती दिली मेसेज करून, तर त्या कमेंटही वाचा. बरेचसे आज आलेले प्रश्न कमेंट करून सांगतायत ज्यांचा पेपर झालाय ते. तर आता मी थांबतो मित्रांनो, अजून काही माहिती आली तर माझा व्हिडिओ येईल परत दुपारी, संध्या दुपार तर आत्ताच झाली, संध्याकाळपर्यंत. तर कोणतरी म्हणले सहाशे सदुसष्ट लाईट लावलेत म्हणून. ठीक आहे, तर तुम्ही जॉईन झालात त्याबद्दल आभारी आहे. आणि विशेष करून ज्या विद्यार्थ्यांनी ही माहिती दिली, तो स्वतः प्रवासात असताना त्यांनी ही माहिती दिली, त्याचा मी आवर्जून तुमच्या सर्वांच्या वतीनं आभारी आहे. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. थांबूयात.